मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जे लोक एखाद्या मोठ्या धार्मिक किंवा आध्यात्मिक ध्येयासाठी जन्म घेतात त्यांना आयुष्यात सर्वात मोठा आणि सर्वात भयंकर संघर्ष कोणाशी करावा लागतो? मित्रांनो, याचं उत्तर आहे कामवासना. कामवासना हा फक्त मानवी मोह नाही, ही एक अदृश्य लढाई आहे ज्यात तुमचं मन रणांगण झालेलं असतं आणि तुमचा सर्वात मोठा शत्रू असतो कामदेव. आज आपण जाणून घेणार आहोत का आध्यात्मिक प्रवृत्तीचे लोक वासना नामक या सर्वात भयंकर जाळ्यात अडकतात आणि या युद्धात जिंकण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. मित्रांनो, जे लोक एखाद्या मोठ्या धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यासाठी जन्माला आलेले असतात त्यांना बहुतेक वेळा कामवासनेसोबत सर्वात कठीण आणि तीव्र संघर्ष करावा लागतो. कामवासनेसोबतची ही लढाई ही काही फक्त मानवी दुर्बलता नाही, हे एक प्रचंड मोठं आध्यात्मिक युद्ध आहे. हिंदू धर्मात कामदेव हे वासनेचे देव मानले गेले आहेत. त्यांचं कार्य एकच, कुठल्याही महान साधकाला त्याच्या साधनेतून विचलित करणं. भगवद्गीतेत भगवंताला अर्जुन विचारतो, हे कृष्णा, माणसाला जणू कुणी जबरदस्ती पाप करायला लावतो, असं का होतं? यावर श्रीकृष्ण उत्तर देतात, हा रजोगुणातून उत्पन्न झालेला काम आहे आणि अर्जुना, तोच तुझा सर्वात मोठा शत्रू आहे. पुराणातही वासनेसोबतच्या संघर्षाचे असे अनेक उदाहरणं आपल्याला दिसतात. महर्षी विश्वामित्र, जे कठोर तपश्चर्येनंतरही मेनकेच्या मोहात अडकले. राजा ययाती, वासनांनी त्यांचा अधपात घडवून आणला, त्यांच्या वंशालाही या कर्माचा मोठा फटका बसला. नारद मुनी, ज्यांनीही कामदेवाशी एक भयंकर आध्यात्मिक संघर्ष अनुभवला. मित्रांनो, का हा संघर्ष इतका भयंकर असतो? याची 5 मोठी कारणं आहेत. 1. आध्यात्मिक संवेदनशीलता, जी आकर्षणाची ताकद बनते. ज्यांची अंतर्दृष्टी तीव्र असते ते दैवी ऊर्जेसोबत असुरी ऊर्जाही अनुभवतात. वासना त्यांची तपस्या भंग करण्यासाठी सर्वात प्रभावी शस्त्र ठरते. 2. एकटेपणा, अंतर्गत लढाई.
संन्यासी किंवा तपस्वी जीवन साधकांना समाजापासून दूर नेतं. या रिकाम्या अवकाशात जिथे आपल्या भावना व्यक्त करायला जवळपास कोणीही नसतं, तिथे वासना रिकाम्या घरात चोर शिरावा तशी शिरते. 3. जितकं मोठं ध्येय तितकं भयंकर विघ्न. रामायण, महाभारत आणि पुराणांमध्ये काम आणि मोह हे तपश्चर्येतील सर्वात मोठे विघ्न मानले गेले आहेत. मोठे मोठे तपस्वीसुद्धा वासनेच्या या अग्नीत पोळून निघालेले आपण बघितलेत. 4. मानसिक कारणं. खोटं समाधान. ज्यांना आयुष्यात नकार, त्याग किंवा मोठ्या प्रमाणात वेदना सहन कराव्या लागल्या त्यांच्या जीवनात वासना खोटं प्रेम आणि सांत्वना घेऊन प्रवेश करू पाहते. पण तो वासनेचा केवळ एक चक्रव्यूह असतो. 5. मानवी शरीराची मर्यादा. आध्यात्मिक तपश्चर्या कितीही मोठी असली तरी तुमचं शरीर मानवाचंच आहे. मंत्रजाप, योग, ब्रह्मचर्य, सात्विक आहार यांची जर जीवनात शिस्त नसेल तर वासना हल्ला करतेच. मित्रांनो, कामवासना ही अशी भयंकर ज्वाळा आहे जी मोठ्यातली मोठी तपस्या भस्म करू शकते. पण विवेक, साधना, आत्मविश्वास आणि गुरूंच्या मार्गदर्शनाने या युद्धात नक्कीच विजय मिळू शकतो. तुमच्यापुढे प्रश्न फक्त एकच आहे, तुम्ही वासनेपुढे नतमस्तक व्हाल की वासनेला तुमच्यापुढे नतमस्तक करून तुमचा आध्यात्मिक प्रवास पूर्ण कराल? धन्यवाद.